नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मुलांना आपण डब्यामध्ये भाजी पोळी देतो. रोज रोज भाजी पोळी खाऊन मुलं कंटाळतात. भाजी आणि पोळी त्याचा वापर करून भरली पोळी बनवते. केव्हाही बनवा, मुलं घरी असतील तरी संध्याकाळच्या वेळेस बनवून देऊ शकता किंवा मुलांना शाळेमध्ये डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. मी आता रेसिपीला सुरुवात करते. चला माझ्या किचनमध्ये. आज रेसिपी भरली पोळी. पोळी म्हणजे आपण पुरणपोळीचं स्टफिंग भरतो की नाही, आज थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवते. पोळ्या मी थोड्या वेळापूर्वी बनवलेल्या आहेत आणि पोळ्या थंड करून घेतल्या तोपर्यंत मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. भरली पोळी, भाजी पोळी आपण मुलांना तर डब्यामध्ये देतो. आता समजा मी आत्ता पोळी बनवलेली आहे, दुपारच्या केलेल्या पोळ्या असतील तर संध्याकाळच्या वेळेससुद्धा तुम्ही असं मुलांना बनवून देऊ शकता. पोळी अशी बनवायची आहे, अगदी पातळ पोळी लाटू नये भरली पोळी बनवताना. त्याचं कारण आपण ज्यावेळेस पोळी फोल्ड करतो त्यावेळेस पोळी थोडी चिरण्याची शक्यता असते. मी अशी बनवून घेतलेली आहे आणि भरली पोळी करण्यासाठी पोळीची साईज अशी मोठी हवी आहे. मटार बॉईल करून घेतलेत आणि बाकीच्या भाज्या मी अशा स्लिट करून घेतल्यात. आता भाज्या कच्च्या न वापरता कशा वापरते पहा बरं, रेसिपी स्किप न करता. 1 चमचा तेल, तेल गरम झालं, अर्धा चमचा जिरं, बॉईल केलेले मटार, गाजर, कोबी, शिमला मिरची स्लिट केलेल्या आहेत भाज्या, बीट. कच्च्या भाज्या न वापरता अशा पद्धतीने मी भाज्या वापरणार आहे पोळीमध्ये. 1 मिनिट भाजी मी परतून घेतलेली आहे.
तेलावर 2 मिनिटं मी भाज्या परतून घेतल्या आहेत. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ, मसाले मिक्स करते. ही भाजी ओलसर करायची नाही. मी भाजी बनवताना भाजीवर झाकण ठेवणार नाही. भाजी तयार. अशी कोरडी भाजी बनवलेली आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस, बारीक चिरलेली कोथिंबीर. भाजी तयार. ही भाजी थंड करून घेते. पोळीला टॅमॅटो सॉस लावून घेते. हिरवी चटणी व्यवस्थित लावते. चटणी घट्टसर असावी. हिरवी चटणी लावलेली आहे. मुलांच्या परीक्षा असतात त्यावेळेस मुलं परीक्षेला जाताना अशी भरली पोळी बनवून देऊ शकता. भाजी पोळीवर भाजी थोडी अशी प्रेस करून घेते. थोडं त्याला दाब द्यायचा आहे भाजीला चमच्याच्या साहाय्याने. त्यावर चीज. चीज नसेल आवडत तर स्किप करा. पोळी इतकी आपल्याला कट करायची आहे. सेंटर भाग पाहून कट करायची आहे. कट करते. ही पोळी अशी फोल्ड करायची. या पोळीवर थोडंसं मी टोमॅटो सॉस लावते, नाही लावलं तरी चालेल. हा पोळीचा भाग पुन्हा फोल्ड करते. हा पहा, ही पोळी अशी फोल्ड करते. ही पहा, थोडं प्रेस करायचं, थोडं टोमॅटो सॉस, अशा पद्धतीने पोळी फोल्ड करायची आणि स्टफिंग सगळं आतमध्ये प्रेस करायचं. असं थोडं हाताने प्रेस करते. स्टफिंग पाहू शकता. मी पॅनमध्ये थोडं तूप घेतले, बटर किंवा तेल वापरलं तर चालेल. तूप स्प्रेड करून घेते पॅनला. पोळी अलगद ठेवायची आणि गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे. थोडं पोळीच्या या बाजूला तूप. ही भरली पोळी दोन्ही बाजूनी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी भाजून घेतलेली आहे भरली पोळी. मी ज्या भाज्या वापरल्या त्या भाज्याने प्लेट मी गार्निश केलेली आहे, पाहू शकता. कोथिंबीरीची चटणी, टॅमॅटो सॉस, भरली पोळी. पोळीवर थोडासा चिरलेला कोबी. मुलांच्या परीक्षा असतील तेव्हा बनवून देऊ शकता किंवा असं केव्हाही बनवून देऊ शकता. भाजी पोळी तर रोजच खातो ना आपण आणि मुलंही खातात. तर कच्च्या भाज्या न वापरता भाज्या थोड्या तेलावर परतून बनवलेली ही रेसिपी. world of shobha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तरच छान छान रेसिपी पाहायला मिळतील. मी नवीन नवीन रेसिपी, व्हेरिएशन रेसिपी अपलोड करते, त्याही पाहायला मिळतील. आणि प्लेट गार्निशिंग कसं वाटलं लिहून पाठवा. आणखी नवीन नवीन व्हेरिएशन रेसिपी घेऊनच येणार आहे. नमस्कार.